नमस्कार. आजपर्यंत उडदाच्या डाळीचे अनेक प्रकार तुम्ही नक्कीच करून खाल्ले असतील, मात्र एक वेळा हिरव्या ओल्या उडदाच्या दाण्यांची अशी ही रस्सेदार भाजी एक वेळा नक्की करून बघा, खूप छान टेस्टी लागते. आणि आज आपण ही भाजी खास गावाकडच्या पद्धतीने कशी तयार करायची ते पाहूया. ओल्या उडदाच्या दाण्यांची भाजी तयार करण्यासाठी एक वाटीभर इथे मी हे ओले उडीद घेतलेले आहे. व्हिडिओ दाखवते अशा या शेंगा बाजारामध्ये या दिवसात अगदी सहज मिळतात. तर या शेंगा आपल्याला सोलून यामधले हे दाणे काढून घ्यायचे आहे. या दाण्यांची जशी भाजी छान टेस्टी लागते तशीच या दाण्यांची चटणीसुद्धा बनवतात. चटणीसुद्धा खूप छान टेस्टी लागते. दाणा जरी काळा दिसत असला तरी हा मधून हिरवा आहे, ओला आहे. तर आता हे दाणे घेतलेले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तव्यावर मी दाणे काढून घेतलेले आहे. दाणे तुम्ही थोड्या मोठ्या आचेवर भाजून घेतले तरी चालतील. तर दाणे आधी छान भाजून घ्यायचे आहे, नंतर आपल्याला यावर थोडं तेल घालायचं आहे. सुरुवातीला जर तेलामध्ये दाणे भाजले तर ते व्यवस्थित भाजले जात नाही, म्हणून आधी दाणे भाजून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता इथे दाणे फुटायला लागलेले आहे, उडू लागलेले आहे. आता यावर अर्धा चमचा मी तेल घातलेला आहे आणि तेलावर दाणे छान भाजून घ्यायचे, परतून घ्यायचे. दाणे जवळून दाखवते आहे, छान भाजले गेले आणि आता हे दाणे मी काढून घेते एका वेगळ्या प्लेटमध्ये. आता या भाजीसाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर एक मोठ्या आकाराचा कांदा आहे, जाडसर चिरून घेतलेला, तो कांदा भाजून घेणार आहे. कांदा तुम्ही डायरेक्ट गॅसवर भाजून घेतला तरी चालेल, जर तुमच्याकडे चूल असेल तर चुलीमध्ये भाजून घेतला तरी चालेल. आणि आता कांदासुद्धा छान भाजून झालेला आहे. यावर थोडं तेल घालायचं आहे आणि तेलावर कांदा परतून घ्यायचा. आता कांदा हा छान भाजून झालेला आहे आणि एका वेगळ्या प्लेटमध्ये आता हा कांदा मी काढून घेते आहे. दाणे वेगळे ठेवायचे आहे आणि हे जे काही साहित्य आपण मसाल्यासाठी भाजत आहोत हे आपल्याला वेगळं ठेवायचं आहे. आता इथे मी एक मोठा चमचा भरून सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहे. हे सुक्या खोबऱ्याचे काप सुद्धा छान भाजून घ्यायचे. खोबरं भाजून झालं, मी काढून घेतलेलं आहे तव्यावरून. त्यानंतर हिरवी मिरची भाजत आहे. तर सहा ते सात हिरव्या मिरच्या छान झणझणीत चवीच्या इथे मी घेतलेल्या आहे. मिरची तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा तुम्ही हिरवी मिरची वापरायची नसेल तर लाल तिखट वापरून सुद्धा ही भाजी तयार करू शकता. आता मिरची छान दोघं बाजूने भाजून झाल्यानंतर यावर थोडं तेल घातलं आणि तेलावर मिरची परतून घेतली. मिरची भाजून झालेली आहे आणि कांद्या खोबऱ्यासोबतच ही मिरची काढून घ्यायची. त्यानंतर आपल्याला इथे धणे जिरं भाजून घ्यायचं आहे. तर एक मोठा चमचा भरून धणे घेतले आणि अर्धा चमचा भरून जिरं घेतलेलं आहे. धणे जिरे भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी गॅस बंद करते कारण तवा छान कडकडीत गरम आहे आणि धणे जिरं भाजण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. आता गरम तव्यावर धणे जिरे छान भाजून घेतले आणि काढून घेतलेलं आहे सर्व साहित्य.
आता यासोबतच आपल्याला काही वस्तू इथे अजून घालायच्या आहेत. तर इथे मी लसूण पाकळ्या घातलेल्या आहे, सात ते आठ लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे घातलेले आहे, सहा सात छान कोवळ्या कढीपत्त्याचे पा-, हिरवीगार पानं घ्यायची, यामुळे भाजीला छान चव येते. एक मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि याचं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण करण्याआधी आपण जे दाणे आधी भाजून घेतलेले आहे ते दाणे पूर्णपणे गार झाल्यावर या दाण्यांची आपल्याला डाळ तयार करून घ्यायची आहे. मिक्सर थोडा चालू बंद करत प्लस मोडवर मी इथे हे दाणे असे मिक्सरमध्ये फिरवून घेतले. तुम्ही पाहू शकता या दाण्यांची अशी ही छान डाळ तयार झालेली आहे. थोडीशी भरड करून घ्यायची आहे. दाणे पूर्ण गार झाल्यावरच मिक्सरमध्ये फिरवायचे. अगदीच दाणे गरम गरम मिक्सरमध्ये फिरवून घेतले तर त्याला पाणी सुटेल आणि अशी मोकळी डाळ मिळणार नाही. आता याच भांड्यामध्ये हे सर्व साहित्य घालून आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून असं हे मस्त हिरवगार वाटण मी इथे तयार करून घेतलेलं आहे. भाजी तयार करण्यासाठी कढईमध्ये दोन चमचे भरून तेल इथे गरम झालं. आता यामध्ये एक चमचा जिरं घातलं, एक चमचा मोहरी घातलेली आहे. जिरं मोहरी छान फुटल्यानंतर यात आपल्याला तमालपत्र घालायचे आहे. तर दोन तमालपत्र घातले. तमालपत्रामुळे भाजीला छान चव येते. त्यानंतर ही तयार करून घेतलेली ओल्या हिरव्या उडदाच्या दाण्यांची जी डाळ आहे ती घालायची आहे. उडदाचे दाणे आपण आधीच छान भाजून घेतलेले आहे, त्यामुळे तेलामध्ये ही डाळ खूप जास्त वेळ परतायची नाही. लगेचच यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आणि आता हे वाटण छान परतून घ्यायचं आहे. मस्त तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला इथे तेलावर परतून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. तर गावाकडे या पद्धतीने ही भाजी या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आवर्जून तयार केली जाते. या सीझनमध्ये उडदाच्या शेंगा बाजारामध्ये अगदी सहज मिळतात. तर तुम्ही ही भाजी नक्कीच या दिवसात करू शकता. यामध्ये अर्धा चमचा मी हळद घातली, त्यानंतर चवीसाठी मीठ घातलेलं आहे. त्यानंतर गरम मसाला घालायचा आहे. कुठलाही साठवणीतला गरम मसाला जो तुमच्याकडे असेल तो तुम्ही वापरू शकता. इथे एक छोटा चमचा भरून गरम मसाला मी घातला. गरम मसाला कसा तयार करायचा ही रेसिपीसुद्धा मी यापूर्वी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे कमी ठेवायची आहे. आता यावर थोड्या वेळासाठी झाकण ठेवायचं आणि अगदी कमी आचेवर छान तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. आता झाकण काढून घेतल्यावर छान हा मसाला हलवून घेऊया. आणि इथे बाजूलाच बर्नरवर मी भाजीसाठी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. छान कडकडीत असं पाणी गरम झालेलं आहे, उकळी आलेली आहे. गॅस बंद केल्यानंतर हा मसाला इकडे तयार झालेला आहे. यात पाणी घालायचं आहे. आता ही भाजी तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवी त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी कमी जास्त वापरू शकता. इथे साधारण दीड ग्लास पाणी मी अगदी कडकडीत उकळतं पाणी भाजीमध्ये घातलेलं आहे.
आता सुरुवातीला जरी थोडी भाजी पातळ वाटत असली तरी पूर्ण शिजल्यानंतर भाजी थोडी घट्ट होते. गरम कळकळीत पाणी घातल्यामुळे भाजीला उकळीसुद्धा लवकर येते आणि भाजीवर तुम्ही पाहू शकता मस्त अशी तेलाची तरी आलेली आहे, छान तरंग आलेला आहे. मस्त अशी ही तरीदार झणझणीत गावरान पद्धतीने गावाकडच्या पद्धतीने ओल्या उडदाच्या दाण्यांची भाजी बनवून तयार झालेली आहे. तीन ते चार मिनिटं भाजीला मंद आचेवर पूर्ण उ उकडी येऊ द्यायची आहे. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही पोळीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत सर्व करू शकता, एन्जॉय करू शकता. आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशाच छान रेसिपी पाहण्यासाठी Jalgaon Tadka Recipeला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, बाय बाय.